आता उठवू सारे रान, लेखक दिग्दर्शक sunil mali. kokan आत झालेलं स्थलांतर आणि त्याच्या पार्श्वभूमीवर घडणारा सामाजिक सांस्कृतिक बदल. एक संपूर्ण पिढी रोजगार, शिक्षण आणि चांगल्या संधीच्या शोधात गाव सोडून बाहेर पडली. या स्थलांतरामुळे केवळ भौगोलिक हालचाल झाली नाही, तर गावाच्या अंतसंरचनेत एक खोल पोकळी निर्माण झाली आहे. ही पोकळी केवळ माणसांची नाही, तर मूल्यांची, परंपरांची आणि ओळखीची आहे. हे नाटक रिव्हर्स मायग्रेशन म्हणजे गावाकडे परतणं, गावं पुन्हा उभं करण्याची प्रक्रिया या कल्पनेवर प्रभावी भाष्य करतं. शहरात घडलेले तरुण आधुनिक विचारसरणी आणि व्यवहार कुशलता घेऊन परत येतात, पण गावात त्यांना जुनी परंपरागत विचारसरणी, सत्ता संघर्ष, राजकारण आणि मतभेदांचा सामना करावा लागतो. हे द्वंद्व नाटकाच्या गाभ्यातून सतत जाणवत राहतं. नाटकातील एक प्रमुख विचार प्रवाह म्हणजे दोन पिढ्यांमधील वैचारिक संघर्ष. जुनी पिढी परंपरा, रूढी आणि अनुभवांवर आधारित वास्तव पाहते, तर नवी पिढी आधुनिकतेच्या, शिक्षणाच्या आणि वैचारिक मुक्ततेच्या नजरेतून समाजाकडे पाहते. या दोन दृष्टिकोनाच्या संघर्षातून संवादाची आणि समन्वयाची गरज अधोरेखित केली जाते. दोन्ही पिढ्यांची ताकद आणि कमतरता दाखवून बदल हा संघर्ष नव्हे, तर संवादातून साध्य होणारी प्रक्रिया आहे, असा सकारात्मक संदेश हे नाटक देते. गावं वरवर सजलेली दिसतात, रस्ते, इमारती, मोबाईल टॉवर्स, सोशल मीडिया यांचा प्रभाव, पण आतून ती अजूनही तुटलेली आहेत. गावामधील क्षुल्लक कारणावरून होणारी भांडणं, स्थानिक राजकारण, मतभेद, सत्ता संघर्ष आणि समाजातील फूट हे वास्तव नाटकात निखळ प्रामाणिकपणे उतरले आहे. तरीही या अंधारातही नाटक माणुसकीचे दिवे पेटवतं. तरुण वयातील प्रेम, एकत्र काम करण्याची वृत्ती, गावाच्या विकासासाठी झटणारी काही व्यक्तिमत्व ही सगळी नाटकाला आशादायी स्वर देतात. नाटकात गावकरण, समाजकारण आणि राजकारण या त्रिसूत्रीचा अत्यंत सूक्ष्म अभ्यास आहे. लोकप्रतिनिधींची निष्क्रियता, सत्तेसाठीची धडपड, विकासाचे ढोंग यावर नाटक धारदार भाष्य करतं. तथापि एक केवळ टीका करणारे नाटक नाही, तर ते पर्यायही सुचवतं. तरुणांनी केवळ टीका न करता प्रत्यक्ष कृतीत उतरावे, ग्रामविकासासाठी पुढाकार घ्यावा, हे नाटकाचं मर्म आहे. फक्त समस्येवर नव्हे, तर उपायावर भाष्य करणारे हे नाटक बदल हा बाहेरून आयात करता येत नाही, तो आतून घडवावा लागतो. गावाचा विकास केवळ निधी किंवा योजनांमुळे होत नाही, तर तो एकत्र येणाऱ्या मनांमुळे घडतो. शिक्षित तरुणांनी गावाशी नाळ तोडू नये, उलट गावाच्या समस्यांकडे उत्तरदायित्वाने पाहावे, हा अत्यंत प्रेरणादायी सामाजिक संदेश हे नाटक देते.
या नाटकाची रचना वास्तववादी असून पात्र प्रातिनिधिक आहेत. प्रत्येक पात्र एका विचारसरणीचं प्रतिनिधित्व करतं. जुनं नेतृत्व, नव्या पिढीचा बदलाचा आग्रह, गावातील मध्यमवर्गीय आणि सामान्य जनता यांच्या संवादातून हे नाटक फुलत जातं. साधेपणाचे संवाद विचारप्रधान आहेत. स्थळ आणि काळाची प्रभावी मांडणी असल्यामुळे प्रेक्षकाला हे सर्व आपल्याच गावात घडतंय असं वाटतं. हे नाटक केवळ मनोरंजन देत नाही, ते प्रेरणा, आत्मपरीक्षण आणि सामाजिक सजगतेचा संदेश देतं. प्रत्येकाला विचार करायला भाग पडतं, आपण गावाकडे, गावासाठी काय देत आहोत, आपण विकासात सहभागी आहोत का? हे नाटक स्थलांतर आणि परतफेड या भारतीय ग्रामीण वास्तवातील द्वंद्वावर केंद्रित एक विचारप्रधान कलाकृती आहे. जुन्या आणि नव्या पिढींमधला संवाद साधतं, गावातील बदलत्या सामाजिक रचनेचा आरसा दाखवतं आणि शेवटी माणुसकी, एकता आणि कृती यांचा संदेश देतं. ही कलाकृती केवळ नाट्यरूपक नसून समाजाला जागवणारा आरसा आहे, जो प्रत्येक गावकऱ्याला आणि लोकप्रतिनिधीला आपली जबाबदारीची आठवण करून देतो. समाजकरण, गावकरण आणि राजकारण यावर विनोदी अंगाने भाष्य करणारं आणि प्रबोधन करणारे हे नाटक कोकणवासियांनी आवर्जून पाहावं.